अकोल्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा व शिवमुद्रेचा सार्वजनिक अवमान झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लहान उमरी भागात एका फलकावर निष्काळजीपणे सिमेंट फासल्याने महाराजांची प्रतिमा झाकली गेली. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व वंचित बहुजन आघाडीने संयुक्त तक्रार दाखल करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. अकोल्यातील लहान उमरी परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा आणि शिवमुद्रेचा अवमान झाल्याची गंभीर घटना घडली आहे. मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या जाहिरातीचे फलक येथे लावण्यात आले होते. या फलकावर शिवाजी महाराजांचे छायाचित्र व शिवमुद्रा होती. मात्र काही परप्रांतीय मजुरांनी काम करताना निष्काळजीपणे सिमेंट फासले. त्यामुळे महाराजांची प्रतिमा व शिवमुद्रा झाकली गेली आणि यामुळे परिसरात संतापाची लाट उसळली. मनसे व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत मजुरांची विचारपूस केली. त्यावेळी मजुरांनी कंत्राटदार सौरभ रुद्रा यांच्याकडून काम मिळाल्याचे सांगितले. तसेच फक्त शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला व शिवमुद्रेला सिमेंट फासण्याचे निर्देश ठेकेदाराकडून देण्यात आल्याचा दावा त्यांनी केला. या प्रकरणामुळे धार्मिक, ऐतिहासिक व सामाजिक भावना दुखावल्या असल्याने कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे तक्रार दाखल केली आहे. गुन्हा नोंदवून कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ही तक्रार मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, वंचित बहुजन आघाडीचे शहर संघटक निलेश देव, मनसे शहराध्यक्ष सौरभ भगत आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष रणजित राठोड यांच्या उपस्थितीत देण्यात आली. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी पोलिसांनी प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी यावेळी करण्यात आली.
गेल्या तीन चार दिवस पहिले तुम्ही पाहिलं असणार तर बसस्टँडवर मुतारीच्या वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बॅनर लावला होता त्याच्यावर आक्षेप घेत आम्ही मनसेने आणि प्रशासनाने तो काढून टाकला. आणि असाच एक प्रकार आता जे भिंतीला लावलेले बॅनर आहे ते कचऱ्याच्या ठिकाणी सुद्धा असे बॅनर लावलेले आहे. तर आमचे निलेशभाऊ देव झाले आणि सौरभ भगत, रणजित राठोड आम्ही तिथे जात जात असताना आम्हाला त्याला काळं फासताना म्हणजे सिमेंट फासताना दिसले. आमचं म्हणणं बॅनर लावायला नाही आहे, तुम्ही बॅनर लावा, कुठे पण लावा, मात्र चांगल्या जागी बॅनर लावणं आवश्यक आहे. आणि इथे हे क मजूर पाहिले तर हे उत्तर प्रदेश बिहारचे मजूर आहे, यांचा कंट्रॅक्टर हा यू पीमध्ये बसतो. आणि मला असं वाटतं की प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आज म्हणजे एखाद्याला काळं फासतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही पोस्टरला काळं फासून आले म्हणजे महाराष्ट्रात ते पण जातीय दंगली होऊ शकतात आणि अशा दंगली किंवा असे झालं नाही पाहिजे. त्याकरिता आम्ही आम्ही निलेश भाऊ आणि आमची सगळी मंडळी आम्ही इथे संयुक्त रिपोर्ट दिलेला आहे. संबंधित जो ठेकेदार असणार त्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याच महापुरुषांचा इथे महाराष्ट्रात अपमान झाला नाही पाहिजे. असा अपमान झाला तर आम्ही हे सामाजिक लोक आहे, हे सगळेजण त्यासाठी लढा देऊ.
जे जाहिराती सुरू आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, देवाभाऊ आणि शिवाजी महाराजांचा मूर्ती आणि शिवमुद्रा याच्यावर शिवमुद्रा व शिवाजी महाराजांवर कोणी सिमेंट फासले आहे, ती कंपनीचे लोक आम्ही पकडून सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन जमा केले आहे. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा अपमान हा कोणी कर सहन करू शकत नाही. त्याकरता महाराष्ट्र निर्माण सेना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलेले आहे. त्या आमच्यासोबत पंकज भाऊ साबळे आहेत, सौरभ भाऊ भगत आहे, रणजित भाऊ राठोड आहेत. यासोबत आम्ही आता निवेदन दिले आहे. तात्काळ याच्यावर चौकशी करून संबंधित कंत्राटदारावर कारवाई झाली पाहिजे. असे खुल्लेआम महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचा अपमान होत असेल तर या महाराष्ट्रात काय चाललं आहे, कुठे नेऊन ठेवलं आहे महाराष्ट्र, अशी परिस्थिती झाली आहे. याकरता आम्ही निवेदन द्यायला आलो होतो.